साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. हरिश्चंद्र गडावरती करजगाव, तालुका निफाड येथील शाळेची सहल आली होती. दुपारी गड पाहून खाली उतरत असताना गडाच्या खाली एका कपारीमध्ये मधमाशीच्या पोळावरती अज्ञात व्यक्तीनं दगड मारला. त्यामुळे ते उठलं आणि शाळेमधील 9 विद्यार्थ्यांना चावा घेतला. स्थानिक ग्रामस्थांच्या आणि सरपंचांच्या मदतीनं त्यांना तातडीनं राजूर येथील शासकीय रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. डॉक्टर अभिनय लहामटे आणि त्यांची टीम त्यांच्यावरती उपचार करतायत. शनिवारी नाशिक जिल्ह्यामधील संस्कार निकेतन वैदिक पाठशाला, करजगाव, तालुका निफाड या शाळेमधील 35 विद्यार्थी हरिश्चंद्रगड इथे पर्यटनासाठी आले होते. त्यांनी शनिवारी दिवसभर गडावरती पर्यटन केलं. त्यानंतर रविवारी सकाळी गडावरती नाश्ता जेवण करून दुपारी 2:30 वाजता ते गडावरनं खाली उतरत असताना खालून गडावरती जाणाऱ्या एका अज्ञात पर्यटकानं कपारीमध्ये असलेल्या मधमाशीच्या पोळावरती दगड मारला. त्यामुळे हे मोहळ उठलं आणि रस्त्यावरनं जाणाऱ्या 9 विद्यार्थ्यांना कडकडून चावा घेतला. यामध्ये हे विद्यार्थी जखमी झालेत. यामध्ये वेदांग गौराग पाटील, अथर्व शशिकांत पाटील, आदित्यराज संतोष मेहता, विभूती विजय धोत्रक, अखिलेश नितीन वाघ तसेच मयूर प्रदीप आहेर, दिव्या अल्पेशभाई पटेल, ध्रुव दिवेशभाई बंदरिया या 9 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. या 9 मुलांवरती राजूर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. आता त्यांची परिस्थिती ठीक आहे असं समजतंय.
आम्ही नाशिक गुरुकुलमधून हरिश्चंद्रगडाला सहलीला गेलो होतो. येताना जे बालक होते, विद्यार्थी होते, ते येताना जवळ कोणीतरी गांध्या उठावल्या मारून आणि ते उठल्यामुळे अचानक त्या हरक्याला आणि 2-4 जण, 7-8 जणांना त्या चावल्या. चावल्यामुळं मग एक प्रिकॉशन म्हणून आम्ही ग्रामीण रुग्णालयामध्ये राजूरला तातडीनं आणलं. आता त्यांची व्यवस्थित ट्रीटमेंट चालू आहे आणि आता व्यवस्थित आहे. ही ट्रीटमेंट झाल्यानंतर आम्ही गावी जाणार आहे, व्यवस्थित जाणार आहे, काही अडचण नाही.
सचिन खरात, C 24 तास, अकोले.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.